जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सुनील जानकाबाई काशीराम जोंधळे हा केंद्रीय अन्न सुरक्षा विभागात सहाय्यक आयुक्त या पदावर पदोन्नतीवर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांची मायभूमी गुळखंड तालुका पालम येथे केंद्रीय अन्न सुरक्षा विभागात सहाय्यक आयुक्त होऊन प्रथमच मायभूमीत आल्याने गावकऱ्यांच्या वतीने सत्काराचे आयोजन करण्यात आले व गावकऱ्यांच्या वतीने गावातील प्रमुख मार्गावरून सुनील जोंधळे यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गुळखंड गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमॅन, पोलीस पाटील, शाळेतील शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य व सर्व जाती धर्मातील पुरुष, महिला, लहान बालक व नातेवाईक मित्र उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गरिबीवर मात करून आईवडिलांचे स्वप्न साकार करून गुळखंड या गावचे नाव भारताची राजधानी दिल्लीपर्यंत झळकल्याबद्दल गावकऱ्यांकडून त्यांचे अभिनंदन करून कौतुक होत आहे.